गुड मॉर्निंग लातूरकर आज गुढीपाडव्याच्या सगळ्यात पहिले सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आपण फिट लातूर फिट तुम्ही साठी पळत आहात पोलीस प्रशासन स्पेशली एस पी जर यांचं विशेष अभिनंदन पूर्ण पु, तिसऱ्या वर्षी तेवढ्याच उत्साहात सगळेजण सकाळी साडेपाच वाजता तुम्ही सगळे ग्राउंडवर आहात आणि पळत आहात या मागची थीम होती एक धाव सुरक्षिततेची यावेळेची थीम आहे सायबर सुरक्षितता लक्षात ठेवा सायबर साठी आणि सायबर सुरक्षितता अत्यंत महत्वाची आहे तुमच्या हातात तुमच्या खिशात मोबाईल आहे याचा वापर सतर्कतेने करा आणि कुठल्याही परिस्थितीत याला बळी पडू नका याच भावनेतून तुमच्या कुटुंबाला समाजाला सगळ्यांना याच्या प्रती सजग करा आणि खूप चांगला विश यू गुड लक अगेन अँड बेस्ट विशेस फॉर दिस मॅरेथॉन लातूरकरांना लातूर खूप खूप नमस्कार आजच्या या सायबर सुरक्षेचा जो पोलिसांचा हा उपक्रम आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आप सर्वांचा खूप खूप अभिनंदन हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे कारण सायबर सिक्युरिटी जो आहे तो एक असा मुद्दा आहे जो वर्षानुवर्ष वर्शा त्याचं महत्त्व वाढून जा जात आहे मागच्या काही वर्षात याचा जो सायबर क्राईम्सचा जो व्याप आहे ते खूप वाढून गेला आहे आणि आता एक कॉमन माणूससुद्धा यावरून अफेक्ट होत आहे आणि आपल्याला सर्वांना असं वाटत आहे की आपण शिक्षित आहे सायबर लिटरेट आहे परंतु मला वाटते की चूक कोणाशी होऊ शकते कारण टेक्नॉलॉजीसोबत सायबर क्राईमचे जे पद्धत आहे तो सुद्धा बदल होऊन गेलेली आहे आणि आता सायबर अटॅक्स खूप कॉम्प्लेक्स झालेले आहेत तरी मी आशा करतो की आजच्या या उपक्रमाच्या माध्यमातून आपण सर्वांमध्ये एक नवीन जागरूकता येणार आहे ओ टी पी आणि फिशिंगचा जो वेब फिशिंगचा जो प्रकरण आहे त्यामध्ये सर्वांनी खूप जागरूकता घ्यावी आणि मी आशा करतो की आजच्या या माध्यमातून आपण फिटनेस आणि सायबर दोन्ही या महत्त्वाचे टॉपिक्सवर आपण एक नवीन भार येणार आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद लातूरकर कर्स हाऊ इज द जोश ऐकू येत नाही काय थंड झाले वाटत हाऊ इज द जोश हाऊ इज द जोश चलो व्हेरी गुड आपली लातूर पुलीस मॅरेथॉनची ही दुसरी आवृत्ती आहे आणि जो प्रतिसाद आम्हाला इथं भेटलेला आहे ते खरंच लातूरकरांची जी संस्कृती इथं जोपासलेली आहे त्याचं एक हे प्रतीक आहे मागच्या डिसेंबर पासून अनेक जणांचे मेसेज अनेक जणांचे फोन अनेक रस्त्यात अडवून आम्हाला विचारलं की तुमची मॅरेथॉन कधी मागच्या वर्षीची थीम आपण एक धाव व्यसनमुक्तीसाठी ठेवली होती आणि या वर्षीची आपली थीम जी आहे ती एक धाव सायबर सुरक्षतेसाठी आहे सायबर सुरक्षता फार महत्वाची आहे आपण ज्या वेळेस आपल्या ओ टी पी आपल्या बँक अकाउंटबाबत ज्या वेळेस आपण गाफील राहतो ते बेसिकली आपल्या कपाटाची आपल्या लॉकरची किल्ली दुसऱ्याला देण्यालायक आहे त्यामुळे त्याबाबत थोडीशी जनजागृती व्हावी यासाठी हा उपक्रम आपण राबवलेला आहे तुमचे जे, जे? टी शर्ट प्रिंटेड आहेत त्याच्यावर एखादा तुमच्यासोबत सायबर गुन्हा झाला तर त्यासोबत काय करायला पाहिजे कुठं हेल्प मागायला पाहिजे हे सगळं तुमच्या टी शर्ट प्रिंटेड आहे त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि पुढच्या काळामध्ये जरी एक टक्का जरी आपल्याकडे सायबर क्राईम कुठे टळण्यामध्ये आम्हाला मदत झाली तर नक्कीच हा उपक्रम आपल्याला सफल झालेला आहे याची आम्हाला खात्री आहे जो प्रतिसाद इथे भेटलेला आहे तो एकदम सुंदर आहे त्याच प्रतिसादाने त्याच उत्साहाने त्या जोशमध्येच पूर्ण आपल्याला हा मॅरेथॉन कम्प्लीट करायचा आहे जास्त स्वतःला एक्झर्ट करू नका काही चॅम्पियन्स इथं आलेले आहेत बाहेरून आलेले आहेत ते फार एक्सपर्ट आहेत त्यामुळे त्यांच्याशी कॉम्पिटिशनमध्ये जाऊ नका आपल्या पेसने आपल्या पेसने मॅरेथॉन कंप्लीट करा मेडिकल हेल्प तुमच्यासाठी वे वेळोवेळी इथं प्रत्येक ठिकाणी आपण ठेवलेले आहेत वॉटरचं कन्झम्पन करा वायरस पॅकेटचं कन्झम्शन करा ते पण आपण ग्राउंडवर ठेवलेलो आहोत बे हो, जास्त तुम्हाला अजून थंड करणार नाही वॉर्मअप करायचं आहे दहा मिनिटांमध्ये दहा किलोमीटर सुरू होणार आहे तयार आहेत चलो व्हेरी गुड ऑल द बेस्ट